डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. BARTI प्रशासन होश में आओ! होश में आओ, होश में आओ! BARTI प्रशासन होश में आओ! होश में आओ, होश में आओ! होश में तुम्हें आना होगा, आना होगा, आना होगा! होश में तुम्हें आना होगा, आना होगा, आना होगा!
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
BARTI प्रशासन.
होश में आओ!
जय भीम. मी राहुल कुमार, Bahujan Sanghtakवर आज BARTIच्या या ऑफिससमोर मी उभा आहे आणि या ठिकाणी सत्यशोधक विद्यार्थी कृती समिती आमरण उपोषणावर बसलेली आहे. त्यांचा 9वा दिवस दिसतोय. तर या ठिकाणी कशासाठी हे आंदोलन आहे याबद्दल आपण अधिक समजून घेऊया. Bahujan Sanghtakने यापूर्वीसुद्धा त्रिभुवन सर यांची मुलाखत घेऊन BARTIच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आज या ठिकाणी त्यांच्या आंदोलनस्थळी येऊन नेमकं किती विद्यार्थी या ठिकाणी बसलेत आणि त्यांच्या समस्या काय हे समजून घेण्यासाठी आज आपण या BARTIच्या ऑफिससमोर आहोत. हे विद्यार्थी आणि या विद्यार्थिनी, मुळात विद्यार्थिनींची संख्या खूप जास्त आहे आणि त्या बऱ्याच दुरून म्हणजे औरंगाबाद, बीड, जालना, मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि उन्हामध्ये आपण इथं बघू शकतो, इथं छत नाही आहे, उन्हामध्ये हे विद्यार्थी बसलेले आहेत. असे विद्यार्थी उन्हात बसण्याच्या ऐवजी हे संशोधनासाठी बसले पाहिजे होते. संशोधन सोडून हे विद्यार्थी या ठिकाणी उन्हात बसलेले आहेत, स्वतःचं हक्कासाठी बसलेले आहेत. हे यांचा मुद्दा काय, यांचं म्हणणं काय, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर माझ्यासोबत काही विद्यार्थी मित्र आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आपलं नाव आणि आपलं काय म्हणणं आहे त्याबद्दल थोडंसं सविस्तर सांगावं.
मी कल्पना कांबळे, शिक्षणशास्त्र विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथील विद्यार्थिनी, PhDची विद्यार्थिनी असून 2018 या वर्षी मी MPhil ला BARTIने फेलोशिप अवॉर्ड केली होती. त्यानंतर आम्ही 2020मध्ये आमचं MPhilचं सबमिशन केलं आणि त्यानंतर BARTIचे आम्हाला ईमेल आले की बा तुम्हाला फेलोशिप कंटिन्यू करण्यात आलेली आहे आणि तुमचं PhDचं रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे ते नोंदणीपत्र इथे जमा करा. तर गेली 2 वर्ष होऊन गेली की आम्ही डॉक्युमेंट जमा केलेले आहेत, तरी अजूनही BARTI प्रशासनाला त्याबद्दल जाग आलेली नाही. आणि ऑलरेडी कंटिन्युएशनसाठी POGने 22व्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली असून सुद्धा आजपर्यंत त्याचा प्रश्न हा निकाली लागलेला नाही. त्यामुळे आम्ही आज हे गेले 18 तारखेला आंदोलनस्थळी बसलेलो आहोत. पण आज 9वा दिवस असून तरी पण आम्हाला BARTI प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही त्या आंदोलनाचं आमरण उपोषणामध्ये रूपांतर केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या महिला आहेत सर, ह्या महिला असल्यामुळे आमची इथे राहण्याची सुद्धा व्यवस्था नाही. एके दिवशी असं झालं की आम्ही इथे बसलेले असताना आमच्याकडे आमच्या मुलींच्या बॅगमध्ये एक साप घुसलेला होता, तरी पण BARTI प्रशासनाला अजून सुद्धा त्या मुलींबद्दल काहीच वाटत नाही. आम्ही याच ठिकाणी बसतो, याच ठिकाणी राहतो, याच ठिकाणी खातो आणि आमचे असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. म्हणून आम्ही जरी BARTI प्रशासन आम्हाला प्रत्येक वेळी टोलवाटोलवीची उत्तरं देत असली तरी आम्ही आमचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय येथून आम्ही माघार घेणार नाही. धन्यवाद.
तर या ठिकाणी यांनी हा प्रश्न मांडलेला आहे. एक महिला असून या ठिकाणी बऱ्याच या महिला आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, मी स्वतः सिकल सेलग्रस्त, सिकलसेल ॲनिमियाचा मला प्रॉब्लेम असून मी गेली 3 वर्ष झाले या ठिकाणी धडपडत आहे. तरी BARTI प्रशासन हे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे का कशासाठी आहे आम्हालाही समजत नाहीये. कारण आज मला उपोषणाची बसायची वेळ येते म्हणजे यांना काय म्हणावं हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न निर्माण झालेला आहे.
मुळातच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल की ज्या विद्यार्थिनी पहिलेपासून त्यांना काही व्याधीग्रस्त आहेत, असं असताना सुद्धा त्या या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. आज त्यांचं जे काही उपोषण होतं ते उपोषणाला आज त्यांनी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी त्यांच्यासोबत अनेक विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थिनी आहेत ज्या महाराष्ट्रातील
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होश में आओ, होश में आओ. BARTI प्रशासन होश में आओ.
या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातून ह्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहेत. मुळातच ही संख्या जरी आपल्याला एवढी दिसत असेल तरी संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास 861 विद्यार्थी या समस्येनं ग्रस्त आहेत, ज्या या विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तर मी या ठिकाणी आणखीन एका विद्यार्थिनीशी आपण या ठिकाणी संवाद साधूयात.
जय भीम. मी आम्रपाली म्हस्के, एज्युकेशन डिपार्टमेंट, औरंगाबादमधून आलेली आहे. गेल्या 9 वर्षापासून आम्ही इथं राहतोय. आम्ही वारे सरांना पण खूप भेटण्याचा प्रयत्न केला, पण वारे सरांचा काही पॉझिटिव्ह रिझल्ट आम्हाला दिसतच नाही. ऑलरेडी आमचं 2018चं काम झालेलं आहे. वारे सरांच्या हातामध्ये असूनही वारे सर नेहमी आम्हाला अशा उडवडीची उत्तरं देतात आणि गव्हर्नमेंटनी पण आत्तापर्यंत दखल घेतलेली नाही. यापूर्वी आम्ही खूप मोठे निवेदन दिले BARTI ऑफिसलाही. BARTI ऑफिसने आम्हाला असं सांगितले, मी मुख्यमंत्र्याकडे निवेदन आहे. मुख्यमंत्री म्हणतात BARTI ऑफिसमध्ये तुमचं काम आहे. नेमकं कुठं जायचं हे कळत नाही. म्हणून मग आम्ही आंदोलनाचा निर्णय घेतला आणि गेल्या 8 दिवसापासून आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहेत. माझ्यासोबत त्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत. या सगळं स्वतःचं घरदार सोडून आणि मेन म्हणजे इथं राहण्याची पण सुविधा नाही आहे. कसलीही सुविधा नसताना आम्ही एवढ्या उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये आम्ही इथं दिवसभर बसतो, तरीही BARTI प्रशासनमधून एक पण ऑफिसर किंवा एकही कर्मचारी येऊन आम्हाला विचारत नाही की काय प्रॉब्लेम होतो, तुम्ही का बरं बसले म्हणून. जर समजा एखाद्या विद्यार्थिनीला काय झालं किंवा या मॅडमला काही प्रॉब्लेम झाला तर याची पूर्ण जिम्मेदारी ही BARTI प्रशासनवर असेल आणि गव्हर्नमेंटवर पण असेल. म्हणून त्यांनी लवकरात लवकर आमचा निर्णय हा मार्गी लावा ही विनंती आहे. जय.
या ठिकाणी यांनी नेमकं BARTI प्रशासन या ठिकाणी काहीही त्यांच्याकडे सकारात्मक अशा गोष्टी दिसत नाही आहेत, त्यामुळेच या विद्यार्थिनींना या ठिकाणी बसावं लागत आहे. जर येत्या काळात हे आंदोलन किंवा यांच्या मागण्या जर लवकर पूर्ण झाल्या नाही, मुळात मला असं म्हणायचं आहे की ह्या मागण्या नाहीतच आहेत. जे काही शासनानं करायला पाहिजे ह्या जिम्मेदारी आहेत आणि ह्या जिम्मेदारी त्यांनी पूर्ण करायला पाहिजे होत्या, त्याच मुळात झाल्या नाहीत, त्यामुळे ह्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी मागील वेळेस प्रदीप त्रिभुवन यांच्याशी बरीच याच्यावर मुलाखत घेतली. याबद्दल त्यांना नेमक्या मागण्या काय आहे आणि नेमका लूप होल्स काय आहे, गॅप काय आहे तुमच्यामध्ये आणि BARTIमध्ये, हा जरा परत एकदा आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगावा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आणि मी बहुजन संघटकचं विशेषतः आभार मानतो की आज कुठलंही प्रमुख जे काही माध्यमं आहेत तर ते आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवायला तयार नाही आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये Bahujan Sanghtak आमचा आवाज बनून सर्वांपर्यंत जातोय, त्याबद्दल मी राहुल कुमार सरांचा आभारी आहे सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीनं. आणि मुख्य प्रश्न असा आहे की BARTIमध्ये आणि आमच्यामध्ये जो एक विसंवाद आहे तो केवळ एवढ्या कारणाने आहे की ज्या समस्या निर्माण झाल्यात या नैसर्गिक नाही आहेत, तर या शासन निर्मित आणि BARTI निर्मित आहेत. त्यामुळे या समस्या सोडवण्याची नैतिक आणि संविधानिक जबाबदारी सुद्धा त्या BARTI आणि राज्य शासनाची आहे. परंतु यांनी काय केलंय की वेळोवेळी फक्त टोलवाटोलवी करायची, कागदावर दाखवायचं की आम्ही अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी समाजासाठी कुठंतरी प्रचंड मोठं काम करतोय, मसिहा बनतोय असं दाखवायचं. प्रत्यक्षात मात्र अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना समाजाला वाटाण्याच्या अक्षता द्यायच्या. ही जी काही मानसिकता आहे ही फक्त हिंदू मतदारांना खुश करायचं आणि मागासवर्गीयांना फक्त चुचकारायचं अशा पद्धतीची ही मानसिकता आहे. आता आमचा जो काही डेट ऑफ रजिस्ट्रेशनचा हा जो विषय BNRF 2021 म्हणजे आमची BARTIची फेलोशिपची जी काही 2021ची जी बॅच आहे, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला 2021 पासून फेलोशिप देऊ असं सांगितलं, तसे मंजुरी पत्र आम्हाला मिळाले. मात्र त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीत असलेल्या सामाजिक न्याय विभागानं BARTIचं जे काही नियामक मंडळ आहे त्या नियामक मंडळानं एक 8च दिवसात निर्णय फिरवला आणि ज्या दिवशी म्हणजे 2023 पासून आम्ही फेलोशिप देऊ अशा स्वरूपाचा निर्णय घेतला. म्हणजे या मुख्यमंत्र्याचं सरकारचं प्रशासनावर नियंत्रण आहे की नाही, अधिकारी त्यांच्या अखत्यारीत आहे की नाही, असा हा एक प्रश्न आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय अधिकारी फिरवता, माझ्या मते ही <coughs> नामुष्की आहे. हे मुख्यमंत्र्याचं अपयश आहे की त्यांचा प्रशासनावर वचक राहिलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट <coughs> की त्यामुळे आमची मागणी आहे की आम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून फेलोशिप मिळाली पाहिजे. म्हणजे 2021 पासून ज्या दिवशी आम्ही PhDला नोंदणी झालेली आहे त्या दिवसापासून आम्हाला फेलोशिप मिळाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की 2018चे जे आमचे MPhilचे संशोधक विद्यार्थी आहे यांना 2, 2.5, 3 वर्षापूर्वी BARTIनं मेल पाठवले की आम्ही तुम्हाला फेलोशिप द्यायला तयार आहे. मात्र विद्यार्थ्यांनी कागदपत्र जमा केल्यानंतर सुद्धा आज 3 वर्ष उलटून गेलेत, परंतु BARTI प्रशासनाला अजून विद्यार्थ्यांना फेलोशिप द्यावीशी वाटत नाही. आणि हा जो काही BARTIचा जो काही लाळ घोटेपणा आहे, कामचुकारपणा जो आहे तो ह्या सगळ्याचा कारणीभूत आहे. आणि म्हणून आज हे फेलोशिपचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. नाईलाजानं आज ह्या सगळ्या मुली ज्या आहेत, यांचे छोटे छोटे मुलं आहेत, यांचे कुटुंबामधल्या जबाबदाऱ्या यांच्यावर आहेत. हे जसे संशोधक विद्यार्थी आहेत तसेच या सर्व मुली ज्या आहेत, कोणाच्या सुना आहेत, कोणाच्या बायका आहेत, हे सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या सोडून इथं आलेले आहेत. मात्र BARTI प्रशासनाला ह्या कोणाशी काही देणं घेणं नाही.
लहान लहान बाळ किंवा घरच्या सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून ह्या विद्यार्थिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. खरं तर ही संशोधनाची वेळ आहे, ही संशोधनाची वेळ आहे आणि संशोधनाच्या या वेळी संशोधन सोडून हे विद्यार्थी उपोषणावर बसलेले आहेत. जर या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली नाही तर या विद्यार्थ्यांना जो लागणारा जो निधी आहे संशोधनासाठी ते कुठून उपलब्ध करून देतील? आणि BARTIनं जर ती जबाबदारी स्वीकारलेली आहे तर ते पूर्ण करणं हे BARTIचं काम आहे. मुळातच आपण ईमेल आणि लेटर्स पाठवून जर त्यांना म्हणजे दिलेला आहे अधिकार आणि तो दिलेला जो काही त्यांच्या मुद्दे आहेत, हे मुद्दे BARTIनं पूर्ण करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे, असं एकूण या सगळ्या विद्यार्थी आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आवाहन करू की BARTIने या प्रश्नाकडे जे शासनाचे सचिव असतील संशोधनासाठी पूर्णतः मदत करावी, जेणेकरून हे विद्यार्थी समाजासाठी चांगलं संशोधन करू शकतील आणि भविष्यामध्ये काहीतरी ज्याप्रमाणे उपमुख्यमंत्री बोलले की PhDवाले काय दिवे लावणार आहेत, तर हे विद्यार्थी काय दिवे लावू शकतील हे सुद्धा आमच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला सांगता येईल की तुम्ही फक्त निधी उपलब्ध करून द्या, आमचे विद्यार्थी काय दिवे लावतील हे तुम्हाला येत्या काळात नक्कीच समजेल.
निश्चितपणे आपण म्हटलं तसं शासनानं जर आम्हाला मदत केली तर आम्ही काय दिवे लावू शकतो हे मुख्यमंत्र्यांनाही बघायला भेटेल आणि उपमुख्यमंत्र्यांनाही अभिमान वाटेल.
नक्कीच नक्कीच सर, म्हणजे मला असं वाटतं की उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री या दोघांनी सुद्धा यासाठी तरी प्रयत्न करावा की हे विद्यार्थी काय दिवे लावतात हे बघण्यासाठी तरी यांना पूर्णपणे स्कॉलरशिप द्यावी, असं या ठिकाणी एक मत या विद्यार्थ्यांचं आहे. सर्वांचे हे जे प्रश्न आहेत हे आपण येत्या काळात सोडवावे अशी मी अपेक्षा करतो की हे होईल लगेच आणि या अपेक्षेसहित आपण याच ठिकाणी थांबूयात. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. BARTI प्रशासन होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
BARTI प्रशासन होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वारे सर होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
अरे फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.